आज डी पी डी सीची बैठक होती आणि या ठिकाणी जे आहे ते पालकमंत्री शिवेंद्रजी आले होते आणि त्याच निवेदन देण्यासाठी संपूर्ण गाव जे आहे ते या ठिकाणी आलेलं आहे. महिला आल्यात, महिला आल्यात बऱ्याच, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, त्यांची की नेमकी समस्या काय आहे. कशासाठी आलात तुम्ही, कशासाठी आलात?
आम्ही स्मशानभूमीसाठी आलात.
कुणाला इथं भेटायला कुणाला आलात इथं?
आम्हाला रस्त्यावर उभा करायला
हम्म.
सा- पालकमंत्री पालकमंत्रीला भेटायला आला.
हां हां पालकमंत्री.
आमचं मड जाळू देना गेलाय त्यानं.
हां हां हां
त्याचं काय शेत नव्हती.
हो का?
हम्म, हम्म.
त्यानं म्हणाला सुईच्या टोकावर बसू देत नाही.
कुठून कुठून आलात तुम्ही?
आम्ही दही लिहून आला.
काय काय कशासाठी आलात इथं?
आम्ही समसमभूमी हाय.
हम्म.
आम्ही तिथं गेला मसन वाट्यावर आम्हाला दि- जाऊ दिला नाही, बाहेर काढलाय.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या का आम्हाला त्यानं बोलू दे नाही तिथं.
हम्म, हम्म.
आम्हाला इथं सरकारनं न्याय दिला तरच आम्ही जाणार आहोत, नाही तर इथंच राहणार आहोत.
कधी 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 कधीपासूनचा लढा आहे?
आम्ही असं बी मरणार आहोत, तसं बी मरणार आहोत. हे चार वर्ष झालं.
कधी? चार वर्ष झालं.
पहिलं पहिलं पूर्वी आमच्या आजी पणजी आम्ही जाळला तिथं माणसं, आणि आता नाही म्हणतोय तिथं माणसाला जाऊ दे नाही झालाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. होय, गावाला स्मशानभूमी नाही आहे का?
नाही.
हां हां हां.
हाय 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 हाय. होती बंद केली या लोकांना.
हम्म, हम्म.
त्यानं करू देना गेलाय.
करू दे ना झालं.
माझ्या आजी पंज्या तिथं.
हम्म, हम्म, हम्म. काय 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 कशासाठी थांबलात तुम्ही?
आम्ही सर्वजण पालकमंत्री महोदय यांना भेट घ्यावी आणि धवेली गावच्या ग्रामस्थांची जी अंत्यविधी करण्यासाठी जी आता मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झाली आहे, आज जर अंत्यविधी कुठे करायचा म्हणलं तर मातंग समाज, महार समाज, ढोर समाज, चांभार समाज या धवेलीमध्ये शेती नाही, कुणाला काहीच नाही. जर तहसीलदार यांनी त्या संबंधी शेतकऱ्याच्या सोबत हातमिळवणी करून त्या ठिकाणी स्मशानभूमीची नोंद त्यांनी उडवून टाकण्याचा प्रयत्न एकशे पंचावन्न कलमाखाली केलेला आहे.
बर, पालकमंत्र्यांनी आता बैठकीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये सांगितले गाव तिथं स्मशानभूमी, तुमच्या गावाला स्मशानभूमी आहे का नाही?
आज रोजी धवेली गावामध्ये स्मशानभूमी कोणत्याही समाजाला नाही. बिना स्मशानभूमीचं गाव म्हणजे धवेली गाव झालेलं आहे. पण गावातील इतर समाजासाठी शेती असल्यामुळे ते शेतीमध्ये करतात, परंतु आता मातंग समाज, मांग समाज, महार समाज यांनी कुठे जायचं, कुठे अंत्यविधी करायचे, अशा कोणत्याही सुविधा आता आम्हाला मिळत नसल्यामुळं आणि आम्हाला रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नसल्यामुळं आम्ही आमच्या भावना कळवाया म्हणून आम्ही आलेलो आहोत.
कधीपासून कधीपासून तक्रार द्यायला?
जवळपास चार साडेचार वर्षापासून आम्ही तक्रार देतो, आमची दखल प्रशासनाने घ्यावी अशी विनंती करतोय, परंतु प्रशासन म्हणावं तशी दखल त्या ठिकाणी घेताना दिसत नाही.
नक्कीच महत्वाचं पाहिलं तर पालकमंत्र्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितलंय की गाव तिथं स्मशानभूमी असणं गरजेचं आहे आणि आम्ही त्यावरती गांभीर्याने विचार करणार आहोत. मात्र हे जे लोक आहेत, हे जे महिला आहेत त्या धवेली गावच्या आहेत. महाराष्ट्रातलं लातूर जिल्ह्यातलं रेणापूर तालुक्यातले धवेली गाव आहे आणि त्या गावाला स्मशानभूमी आहे, पण त्या ठिकाणी एखाद्या गृहस्थांनी जे अतिक्रमण केलंय आणि याचं जे प्रकरण आहे ते खूप दिवसापासून चालू आहे. मात्र या लोकांना आज जिल्हाधिकाऱ्यांच्या गेटवरतीच इथं अडवण्यात आले. त्यांना जे निवेदन आहे ते निवेदन त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचेल की नाही पोहोचेल हे अत्यंत पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी या सगळ्या गावच्या स्मशानभूमीवर निर्णय काय घेतील हे पाहणं तेवढंच गरजेचं आहे. माझ्या सहकारी शिंदे सह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak Latur.